मित्रांनो, Hirkani Academyवरती आपल्या सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे बघा, DMERचे हॉल तिकीटसुद्धा आलेले आहेत. बघता बघता बघा वेळ पण निघून गेलेला आहे. बघा आता जेवढे काय आपल्या हातामध्ये दिवस आहेत त्या दिवसामध्ये आपण महत्त्वाचे जे काही चालू घडामोडी असेल, जे काही टॉपिक आहेत महत्त्वाचे त्याला रिव्हिजन मारणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे. बघा आपले किती प्रश्न बरोबर आहेत हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि मित्रांनो, DMER भरतीचा आपण एक सेपरेट ग्रुप बनवलेला आहे, त्यावर महत्त्वाचे अपडेट्स तसेच चालू घडामोडी आणि या व्हिडिओची जी काही PDF आहे तुम्हाला त्या ग्रुपला मिळून जाईल. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो ग्रुप आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा ओपन करायचा, तर जे काही आपल्या व्हिडिओचं टायटल आहे किंवा नाव आहे त्यावर क्लिक केल्यावर डायरेक्ट ओपन होईल. मित्रांनो, 2025चा रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणाला जाहीर करण्यात आला आहे? तर मित्रांनो, जो काही रॅमन मॅगसेसे पुरस्कार आहे बघा, मुंबईमधील एज्युकेट गर्ल्स या संस्थेला सुद्धा मिळालेला आहे. मालदीवमधील बघा शाहिना अली या ठिकाणी शाहिना आहे, शाहिना अली यांना. त्याचबरोबर फिलिपिन्समधील बघा फ्लॅव्हिनो या ठिकाणी बघा फ्लॅव्हिनो अँटोनियो एल विलानलुवा या सर्वांना बघा या ठिकाणी मिळालेला हा पुरस्कार आहे. पुढचा प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळालेली जी काही बघा एज्युकेशन गर्ल्स ही जी काही भारतातील पहिली संस्था ठरली असून या संस्थेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 2007ला मित्रांनो या संस्थेची स्थापना झालेली 2007ला. आणि या संस्थेची स्थापना कोणी केलेली आहे? तर सफिना हुसेन यांनी याची संस्थेची स्थापना केलेली पहा. प्रश्न क्रमांक तिसरा आहे बघा, 1 ऑगस्ट 2025 रोजी मुंबई हायकोर्टाच्या कोल्हापूर सर्किट बेंचला जी काही मंजुरी मिळाली असून आता मुंबई हायकोर्टची जी काही सर्किट बेंचची एकूण संख्या किती होणार आहे पहा. तर किती होणार आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक सी 1 इतकी होणार आहे पहा. नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक ए TCA Kalyani यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात ठेवा, TCA Kalyani यांची. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, आंतरराष्ट्रीय सायबर फसवणूक करणाऱ्या टोळीच्या प्रमुखाला अटक करण्यासाठी केंद्रीय अन्वेषण विभागाने कोणती कारवाई चालू केली आहे? तर कोणती कारवाई चालू केली आहे? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी ऑपरेशन चक्र, ऑपरेशन चक्र हे चालू करण्यात आलेले आहे पहा. प्रश्न क्रमांक 6 आहे पहा, ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमात राज्यात प्रथम क्रमांक कोणत्या महापालिकेचा आलेला आहे पहा. तर मित्रांनो पुणे महानगरपालिकेचा या ठिकाणी प्रथम क्रमांक आलेला आहे पहा, पुणे महानगरपालिका. पुढचा प्रश्न मित्रांनो, SCO परिषद 2025 कोणत्या देशामध्ये आयोजित केली होती? तर मित्रांनो ही चीनमध्ये ही आयोजित करण्यात आली आहे. लक्षात ठेवायचं आहे चीन या ठिकाणी. नेक्स्ट मित्रांनो, 9 ऑगस्ट 2025 रोजी काकोरी कटाला किती वर्ष पूर्ण झाले? तर 100 वर्ष पूर्ण झाले आहेत मित्रांनो 9 ऑगस्ट 2025ला काकोरी कटाला. पुढचा प्रश्न मित्रांनो, 14वा मैत्री युद्ध अभ्यास 2025 मेघालय राज्यामध्ये 1 ते 15 सप्टेंबर 2025 या दरम्यानमध्ये पार पडत आहे. तर सदर अभ्यास हा कोणत्या दोन देशादरम्यान होणार आहे?
तर मित्रांनो, भारत आणि थायलंड बघा, भारत आणि थायलंड दरम्यान 14वा मैत्री युद्ध अभ्यास हा मेघालय राज्यामध्ये पार पडणार आहे आणि तो 1 ते 15 सप्टेंबर दरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. पहा, आपल्याला माहिती आहे आता हॉल तिकीटसुद्धा आलेले आहेत. पहा, DMERच्या सर्व पदासाठी या ठिकाणी आपल्याला 8000 प्रश्नांचे जे काही टेक्निकल आणि नॉन टेक्निकल बघा, तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल बघा, भरपूर पदं आहेत बघा या ठिकाणी, 15पेक्षा जास्त पदं आहेत. कोणत्याही पद असू द्या, फार्मासिस्ट असू द्या, समाजसेवा असू द्या किंवा या ठिकाणी डायटिशियन असू द्या, कोणतंही पद असू द्या बघा, त्यासाठी तुम्हाला टेक्निकल आणि नॉन टेक्निकलचे या ठिकाणी 8000 प्रश्न मिळणार आहेत फक्त 249 रुपयाला. मित्रांनो, आता पैशाकडे पाहू नका बघा, आपलं सेंटर कोड आलेलं आहे, आपण परीक्षा फी किती भरलेली आहे, तिथं जाऊन आपल्याला काही ना काही आलं पाहिजे आणि ह्या सुवर्ण संधीचं सोनं करा. पहा, शेवटच्या बॉलमध्ये सुद्धा आपल्याकडे या ठिकाणी मॅच जिंकता येते. आपल्याकडे जेवढा पण वेळ उरलेला आहे पहा, तेवढ्या वेळेमध्ये आपल्याला जर आपण बघा रोज दोन दोन जरी PDF वाचल्या तरी पण आपला भरपूर प्रमाणामध्ये या ठिकाणी कव्हर होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. पहा, आता बघा, तुम्ही कुठून पण अभ्यास करत असाल, घरून करत असाल, लॅबमध्ये, परंतु जर तुम्ही रोज या ठिकाणी अभ्यास केला, आता थोडी थोडी जरी रिव्हिजन केली तरी पण आपल्याला या ठिकाणी भरपूर फायदा होऊ शकतो. कारण की मित्रांनो, आता कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपल्याला क्लास वगैरे नाही, परंतु क्विक रिव्हिजनसाठी नोट्स खूप आवश्यक आहे. बघा, PDF खूप महत्त्वाचे आहेत, या फक्त 249 रुपयाला मिळणार आहेत. पहा, 8275558283 हा जो काही फोनपे किंवा गुगल पे नंबर आहे याला तुम्हाला 249 रुपये पाठवायचे आहेत किंवा जो काही QR code आहे तो सुद्धा स्कॅन करायचा आहे आणि लगेच मित्रांनो मी तुम्हाला हे सगळ्या PDF पाठवून देईल. पहा, लवकर घ्या, ज्यांना खरोखर या ठिकाणी अभ्यासाची गरज आहे, नोकरीची गरज आहे त्यांनी लगेच अभ्यास करा. बघा, फुकट काही भेटत नाही, आपल्याला या ठिकाणी कष्ट करावंच लागतात. बघा, जेवढे दिवस उरलेत पहा त्या दिवसामध्ये आपल्याला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करायची आहे आणि अभ्यास करायचा आहे. पहा, कारण की पहा आता ही वेळ पुन्हा नाही. पहा, जेवढा ताकद लावता येईल तेवढी लावायची आहे, कारण की पहा शेवटच्या ओव्हर किंवा शेवटच्या बॉलला सुद्धा मॅच जिंकता येते. शेवटच्या काळामध्ये काही पण होऊ शकतं पहा, कारण की पहा आपला पूर्ण मेंदू अभ्यासाकडे धावलेला असतो आणि काही पण होऊ शकतं. त्यामुळे जर आपण या ठिकाणी अजूनसुद्धा नोट्स नसते घेतले तर घेऊन टाका फक्त 249 रुपयाला. हा जो काही फोनपे नंबर, गुगल पे नंबर आहे यावर तुम्ही पेमेंट करा आणि लगेच याच नंबरला त्याचा स्क्रीनशॉट पाठवा, मी लगेच तुम्हाला या ठिकाणी सर्व नोट्स पाठवून देईल. पहा, जास्त काही सांगत नाही, लवकर घेऊन टाका. देशामधील पहिला खासदार क्रीडा महोत्सव महाराष्ट्रातील कोणत्या शहरामध्ये पार पडणार आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा, पुणेमध्ये हा पार पडणार आहे. बघा, लक्षात ठेवा, पुणे. नेक्स्ट आहे मित्रांनो, 29 ऑगस्ट 2025ला क्रीडा दिनानिमित्त महाराष्ट्र सरकारने खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या योजनेची घोषणा केली आहे? तर मिशन लक्षवेध, लक्षात ठेवायचं बघा, मिशन लक्षवेध हा जी काही योजना ही चालू केलेली पहा. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, भारत आणि कोणत्या देशादरम्यान युद्ध अभ्यास नावाचा 21वा लष्करी सराव आयोजित करण्यात आला आहे? तर भारत आणि अमेरिका दरम्यान मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, भारत आणि अमेरिका.
प्रश्न क्रमांक 13 आहे पहा, 2027मध्ये ब्रिटिश संग्रहालय 16व्या शतकातील वृंदावन कापड कोणत्या राज्याला देणार आहे? काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी. भारत 2027मध्ये बघा ब्रिटिश संग्रहालय 16व्या शतकातील वृंदावन कापड हे कोणत्या राज्याला देणार आहे? तर आसाम या राज्याला देणार आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, संपूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी भारतातील पहिलं विधिमंडळ कोणत्या शहरामध्ये आहे? तर संपूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारं पहिलं विधिमंडळ हे दिल्लीमध्ये. याचं योग्य उत्तर मित्रांनो, कुठं? दिल्लीमध्ये. प्रश्न क्रमांक 15 आहे बघा, युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये नामांकित केलेले सारनाथ हे प्राचीन बौद्ध स्थळ कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, उत्तर प्रदेश. स्तंभाशी जोडलेले जे काही टोपारा कलान हे ऐतिहासिक दृष्ट्या महत्त्वाचं गाव कोणत्या भारतीय राज्यामध्ये आहे? तर मित्रांनो, हे हरियाणा राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कुठं? हरियाणा. अपोलो 11 चंद्रावर उतरल्याच्या स्मरणार्थ दरवर्षी कोणत्या तारीख आंतरराष्ट्रीय चंद्रदिन म्हणून साजरा केला जातो? तर बघा, अपोलो 11 हे जे काही चंद्रावर उतरलं होतं त्या कोणता दिवस त्या संदर्भामध्ये साजरा केला जातो? तर 20 जुलै पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, चित्ता प्रकल्पांतर्गत चित्ता बघा चित्ता जो काही प्रकल्प अंतर्गत आहे त्यासाठी बघा चित्ता पुनर्प्रवेशासाठी ओळखल्या जाणाऱ्या बन्नी गवताळ प्रदेश हा कोणत्या भारतीय राज्यामध्ये आहे? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे गुजरातमध्ये. मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे गुजरात. प्रश्न क्रमांक 19 आहे मित्रांनो, कसोटी क्रिकेटच्या इतिहासामध्ये सचिन तेंडुलकर नंतर दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक धावा करणारा फलंदाज कोण आहे? तर कोण आहे मित्रांनो कसोटीमध्ये? तो जो रूट. मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे, लक्षात ठेवायचं बघा जो रूट. समजलं? विराट कोहली नाही, जो रूट. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारताने कोणत्या देशासोबत बोल्ड कुरुक्षेत्र 2025 हा संयुक्त लष्करी सराव आयोजित केला? तर याचं योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी पहा डी, सिंगापूर. लक्षात ठेवायचं बघा सिंगापूर. नेक्स्ट मित्रांनो, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये कार्यकारी संचालक म्हणून उर्जित पटेल यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली पहा, उर्जित पटेल. प्रश्न क्रमांक 22 आहे बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडे कोणत्या राज्यामध्ये औठा सिमरिया पुलाचं उद्घाटन केलं आहे? काय प्रश्न आहे बघा, नरेंद्र मोदी यांनी कोणत्या ठिकाणी औठा सिमरिया पुलाचं उद्घाटन केलं आहे? तर बिहारमध्ये मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पहा. CP Radhakrishnan हे कोणत्या राज्याचे रहिवासी आहेत? तर CP Radhakrishnan मित्रांनो तमिळनाडूचे रहिवासी आहेत पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, पहिले खेलो इंडिया वॉटर स्पोर्ट फेस्टिवल 2025चं आयोजन कोणत्या ठिकाणी झालं? तर दाल सरोवर श्रीनगर या ठिकाणी झालेलं आहे पहा. डिजिटल इंडिया अभियानाला 1 जुलै 2025 रोजी किती वर्ष पूर्ण झाली?
तर मित्रांनो, 10 वर्ष या ठिकाणी कंप्लीट झाली पहा, लक्षात ठेवायचे 10 वर्ष. पुढचा प्रश्न मित्रांनो, सध्या भारतामधील खालीलपैकी किती स्थळे जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट आहेत? तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी 44. लक्षात ठेवायचं बघा 44. पुढे करण्यात आलेली प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना किती जिल्ह्यामध्ये राबवली जाणार आहे? तर मित्रांनो, ही 100 जिल्ह्यामध्ये राबवली जाणार आहे, लक्षात ठेवायचं आहे 100. ब्रिक्स शिखर परिषद 2026चं आयोजन कोणत्या देशामध्ये होणार आहे? सांगा पटकन. ब्रिक्स शिखर परिषद 2026चं आयोजन अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन्स क्रमांक ए, आपल्या भारतामध्ये 2026ची ब्रिक्सचं आयोजन होणार आहे पहा. देशातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता AI तंत्रज्ञानावर आधारित अंगणवाडी कोणत्या ठिकाणी चालू करण्यात आलेली आहे? तर ही नागपूरमध्ये मित्रांनो चालू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष खालीलपैकी कोण बनले आहेत? तर महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत मित्रांनो? रोहित पवार हे आहेत. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्राचे राज्य आयोग आणि अध्यक्ष संदर्भामध्ये खालीलपैकी बरोबर नसणारा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे पहा मित्र उद्योगाचे अध्यक्ष दिलीप वळसे पाटील हे चुकीचं आहे. बाकी पहा राज्य निवडणूक आयोग दिनेश टी वायमाने, त्याच्यानंतर राज्य मानवी हक्क आयोगाचे के के तातेड, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर, हे सगळं बरोबर आहे पहा. महाराष्ट्राचे नवे कृषी मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर महाराष्ट्राचे नवीन कृषी मंत्री म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 दत्तात्रय भरणे. लक्षात ठेवा दत्तात्रय भरणे. हरित क्रांतीचे प्रणेते भारतरत्न डॉक्टर MS Swaminathan यांचा 7 ऑगस्ट हा जन्मदिवस कोणता दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? तर शाश्वत शेती दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. लक्षात ठेवा शाश्वत शेती दिवस. 2025 हे कोणत्या संताचे सत्ता शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी 750 जयंती वर्ष म्हणून साजरे करण्यात येणार आहे? त्याचे योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक डी संत ज्ञानेश्वर. मित्रांनो, याचे योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, भारतीय लष्करामध्ये माजी सैनिकांना त्यांची पेन्शन मिळवणे सोपे जावे यासाठी संरक्षण मंत्रालयाने कोणती प्रणाली चालू केली आहे? तर स्पर्श प्रणाली चालू केलेली पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, पहलगाम हल्ल्यामधील दहशतवाद्यांना संपवण्यासाठी भारतीय लष्कराने नुकतेच कोणतं ऑपरेशन राबवलं? तर कोणतं आहे मित्रांनो? ऑपरेशन महादेव. ऑप्शन क्रमांक सी ऑपरेशन महादेव हे राबवलेले पहा. महाराष्ट्र राज्यामध्ये भटक्या विमुक्त दिवस म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात येणार आहे पहा. तर कोणता दिवस मित्रांनो? ऑप्शन क्रमांक डी 31 ऑगस्ट याचे योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक 41 बघा, नुकतेच जाहीर झालेल्या 71व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार 2023मध्ये सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट कोणता ठरला आहे?
तर श्यामची आई मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा. राष्ट्रीय सहकार दिन खालीलपैकी कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो, आंतरराष्ट्रीय सहकार दिवस हा 5 जुलैला साजरा केला जातो. लक्षात ठेवायचे पहा, 5 जुलैला साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकामध्ये शुभांशु शुक्ला किती दिवस राहिले आहेत? तर आंतरराष्ट्रीय स्थानकामध्ये 18 दिवस टोटल मित्रांनो राहिले पहा. ऑप्शन क्रमांक बी 18 दिवस. पुढचा प्रश्न आहे पहा, संयुक्त राष्ट्रांचा आंतरराष्ट्रीय लोकसंख्या पुरस्कार ॲडव्होकेट वर्षा देशपांडे यांना मिळाला. यापूर्वी हा पुरस्कार इंदिरा गांधी आणि JRD Tata यांना मिळालेला आहे. तर वरीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे? तर मित्रांनो, दोन्ही पण विधानं मित्रांनो हे काय आहेत पहा, योग्य आहेत पहा. ऑप्शन क्रमांक जर पाहिलं तर दोन्ही पण योग्य आहेत, ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय वंशाचे सबिया खान खालीलपैकी कोणत्या कंपनीचे CEO बनले आहेत? तर कोणत्या कंपनीचे CEO बनलेले आहेत? तर ऑप्शन क्रमांक सी ॲपल या कंपनीचे हे काय मित्रांनो CEO बनलेले आहेत पहा, ॲपल. पुढचा प्रश्न मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री खालीलपैकी कोण आहेत? तर गडचिरोली जिल्ह्याचे जे काही पालकमंत्री आहेत हे देवेंद्र फडणवीस आहेत. ऑप्शन क्रमांक सी देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल हा कोणत्या जिल्ह्यात बांधण्यात आला? तर पहिला काचेचा पूल मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामध्ये बांधण्यात आलेला आहे? तर सिंधुदुर्ग. ऑप्शन क्रमांक बी सिंधुदुर्ग. बँक ऑफ महाराष्ट्राचं मुख्यालय कोठे आहे? तर बँक ऑफ महाराष्ट्राचं मुख्यालय मित्रांनो पुण्यामध्ये पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उमा कांजीलाल यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली पहा. 17वा पुरुष आशिया क्रिकेट कप 2025 कोणत्या देशामध्ये आयोजित केला आहे? तर मित्रांनो हा संयुक्त अरब अमिराती. लक्षात ठेवायचं बघा, 17वा पुरुष आशियाई क्रिकेट जो काही कप आहे 2025चा हा दुबईमध्ये आयोजित केलेला आहे पहा. 6व्या राज्य वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर मित्रांनो कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर डॉक्टर नितीन करीर. लक्षात ठेवायचं बघा, करीर यांची नियुक्ती करण्यात आली पहा. ज्ञान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार, बघा या ठिकाणी शब्द आहे गान सम्राज्ञी, ज्ञान गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार 2025 हा कोणाला जाहीर झाला आहे? तर भीमराव पांचाळे. लक्षात ठेवा मित्रांनो, भीमराव पांचाळे यांना हा जाहीर झालेला आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी बिनचूक असणारे पर्याय कोणते? बिनचूक म्हणजे बरोबर. तर बघा महाराष्ट्राचा कृषी दिवस कधी असतो? ते 1 जुलैला असतो, एकदम बरोबर आहे पहा. त्याच्यानंतर राष्ट्रीय डॉक्टर दिवस 1 जुलैला असतो. त्याच्यानंतर राष्ट्रीय GST दिन सुद्धा 1 जुलैला, म्हणजे वरीलपैकी सर्व या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा.
सिरियल किलर तसेच बलात्कार करणाऱ्या गुन्हेगारांच्या मानसिकतेचा अभ्यास करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या राज्याने रुद्रा हे प्रकल्प चालू केले आहेत? त्याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक डी, आपल्या महाराष्ट्राने जो काय रुद्रा प्रकल्प आहे हा चालू केलेला आहे पहा. ICCचे नवीन CEO म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी खालीलपैकी कोण आहेत? तर मित्रांनो कोण आहेत? तर ऑप्शन्स क्रमांक सी या ठिकाणी शब्द आहे बघा संजोग गुप्ता. लक्षात ठेवा बघा, संजोग गुप्ता मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे पहा, संजोग गुप्ता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी बघा योग्य विधान ओळखायचं आहे पहा. राज्यसभेमध्ये राष्ट्रपती नामनिर्देशित सदस्यांची 12 जागावर नियुक्ती करतात. बघा राष्ट्रपती काय करतात, नामनिर्देशित किती सदस्याची निवडणूक करतात, नियुक्ती करतात, तर 12 सदस्याची नियुक्ती करतात, एकदम बरोबर आहे. राज्यसभेवर सदस्याच्या नामनिर्देशनाबाबतची तरतूद आयर्लंडच्या राज्यघटनेतून घेण्यात आलेली बघा, हे सुद्धा बरोबर आहे. अ आणि ब म्हणजे दोन्ही पण मित्रांनो या ठिकाणी योग्य आहे आपलं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, यामध्ये सुद्धा आपल्याला बरोबर विधान ओळखायची आहेत, योग्य विधानं कोणते आहेत? तर बघा राष्ट्रपतीवरील महाभियोग कलम 69 हे बरोबर आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आहे बघा या ठिकाणी दुसरं विधान काय बघा, कॅश घोटाळ्यामध्ये अडकलेले यशवंत वर्मा यांच्या विरुद्ध महाभियोगाची प्रक्रिया चालू करण्यात आली आहे, हे सुद्धा बरोबर आहे. राष्ट्रपती वरील महाभियोग ही प्रक्रिया अमेरिका देशाकडून घेण्यात आली आहे, हे सुद्धा बरोबर आहे. तर वरीलपैकी कोणती विधानं बरोबर आहेत? तर मित्रांनो वरीलपैकी सर्व विधाने या ठिकाणी बरोबर आहेत. पुढचा प्रश्न मित्रांनो, निसार ही अत्याधुनिक उपग्रह प्रणाली भारताची इस्रो खालीलपैकी कोणत्या देशाच्या सहकार्याने बनवत आहे? निसार, तर भारत आणि अमेरिका यांच्या दोघांमध्ये बघा ही निसार अत्याधुनिक उपग्रह प्रणाली बनवत आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पहिला MS Swaminathan पुरस्कार 2025 कोणाला जाहीर करण्यात आला आहे? तर कोणाला जाहीर करण्यात आला मित्रांनो? तर डॉक्टर आडिमोला अडन बल्ले, लक्षात ठेवायचं बघा, अडेनले, डॉक्टर अडेमोला अडेनले यांना हा जाहीर करण्यात आलेला आहे पहा. अलीकडे भारतीय रेल्वेने आशियातील सर्वात लांब मालवाहतूक ट्रेनची यशस्वी चाचणी घेतली आहे. या ट्रेनचं नाव काय आहे? या ट्रेनचं नाव आहे मित्रांनो रुद्रास्त्र, रुद्राक्ष नाही तर रुद्रास्त्र, रुद्रास्त्र हे नाव आहे पहा. नाटो शिखर परिषद 2025 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडली? तर मित्रांनो ही कोणत्या ठिकाणी पार पडली? तर हे नेदरलँड या ठिकाणी नाटो शिखर परिषद 2025 ही या ठिकाणी पार पडली. पुढचा प्रश्न मित्रांनो, महिला आणि बाल विकास मंत्रालयाने अधिकृतरित्या राष्ट्रीय सार्वजनिक सहकार्य आणि बाल विकास संस्थेचं NIPCCD याचं नाव बदलून खालीलपैकी काय केलं आहे?
तर बघा, NIPCCD याचं नाव बदलून खालीलपैकी काय करण्यात आलेलं आहे? तर लक्ष देऊन ऐका सगळ्यांनी. ऑप्शन क्रमांक ए सावित्रीबाई फुले राष्ट्रीय महिला आणि बाल विकास संस्था. ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक 65 आहे पहा, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर म्हणजे BRC कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो, हे मुंबई या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल पहा. लक्षात ठेवायचं आहे, मुंबई या ठिकाणी याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? तर बघा, रश्मी शुक्ला आपलं योग्य उत्तर होईल. महाराष्ट्र राज्याचे विद्यमान गृहमंत्री कोण आहेत? तर विद्यमान गृहमंत्री पहा देवेंद्र फडणवीस. ऑप्शन क्रमांक बी देवेंद्र फडणवीस. पुढचा प्रश्न आहे पहा, भारतीय अवकाश संशोधन केंद्राने चंद्रयान 3 मोहिमेचं प्रक्षेपण कोणत्या तारखेस केलं? तर कोणत्या तारखेस केलं पहा. ऑप्शन क्रमांक ए 14 जुलै, 14 जुलै 2023 याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, देशातील पहिलं आदिवासी विद्यापीठ समक्का सरका केंद्रीय आदिवासी विद्यापीठ कोठे स्थापन करण्यात आलं आहे? तर मित्रांनो, हे तेलंगणामध्ये बघा, मुलुगू तेलंगणा या ठिकाणी स्थापन केलं आहे पहा. वंदे भारत रेल्वेचे जनक कोण आहेत? तर बघा, वंदे भारत जी काही रेल्वे त्याचे जनक आहेत सुधांशु मनी. ऑप्शन क्रमांक बी सुधांशु मनी. नुकतीच निवृत्तीची घोषणा केलेले भारतीय खेळाडू अचंत शरद कमल हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर मित्रांनो, हे टेनिस या खेळाशी संबंधित आहेत. Why I am a Hindu हे पुस्तक कोणत्या लेखकाचे आहे? तर शशी थरूर. ऑप्शन क्रमांक ए शशी थरूर याचे योग्य उत्तर आहे पहा. पंतप्रधान मोदींनी 2025च्या स्वतंत्र दिनाच्या भाषणामध्ये मोठ्या युवा केंद्रित उपक्रमाची घोषणा केली आहे. कोणत्या? तर पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजना याचे योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, टिंबटिंब हे महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त आहेत. तर निवडणूक आयुक्त कोण आहेत पहा, लक्षात ठेवायचं आहे दिनेश वाघमारे. बघा, दिनेश वाघमारे हे काय आहेत पहा, याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रातील पहिले आदिवासी विद्यापीठ टिंबटिंब या जिल्ह्यामध्ये उभारण्यात येणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये उभारण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक सी नाशिकमध्ये हे उभारण्यात येणार आहे पहा. महाकुंभमेळा प्रयागराज या ठिकाणी टिंबटिंब या कालावधी दरम्यान पार पडला. तर बघा, 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 2025. लक्षात ठेवा, कुंभमेळा 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी. दिल्ली या ठिकाणी फेब्रुवारी 2025मध्ये पार पडलेले अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कितव्या क्रमांकाचं होतं? तर कितव्या क्रमांकाचं होतं मित्रांनो? तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक डी 98व्या क्रमांकाचं होतं. कितव्या? 98व्या. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, सिंधू पाणी वाटप करार भारत आणि पाकिस्तानमध्ये कधी झाला होता?
तो ऑप्शन क्रमांक ए 19 सप्टेंबर 1960 रोजी झाला होता. पहा, भारताने टिंबटिंब या दिवशी ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानवर हल्ला केला होता. याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी 6 मे 2025. लक्षात ठेवायचं आहे पहा, 6 मे 2025 याचे योग्य उत्तर आहे पहा. नुकतेच चर्चेत असलेलं बागिलिहार धरण हे कोणत्या नदीवरती आहे? तर मित्रांनो हे चिनाब नदीवरती आपल्याला पाहायला मिळतं. कोणत्या? चिनाब नदीवरती. शुभांशु शुक्ला यांची टिंबटिंब या मोहिमेसाठी निवड झाली आहे. तर मित्रांनो शुभांशु शुक्ला यांची जी काय पहा गगनयान मोहीम, त्याचसोबत जे काय बघा ऑक्सिऑम या ठिकाणी शब्द आहे यासाठी, म्हणजे फक्त अ आणि ब याचे योग्य उत्तर पहा. महाराष्ट्रातील पहिलं हवाई संग्रहालय कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलं? तर मित्रांनो पहिलं हवाई संग्रहालय हे नागपूर या ठिकाणी सुरू करण्यात आलं. कुठं? नागपूर या ठिकाणी. राज्यामध्ये टिंबटिंब या कालावधीमध्ये अभिजात भाषा सप्ताह साजरा केला जातो. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक बी 3 ते 9 ऑक्टोबर याचे योग्य उत्तर आहे पहा. लक्षात ठेवा 3 ते 9 ऑक्टोबर. नेक्स्ट बघा, भूषण गवई भारताचे 52वे सरन्यायाधीश ठरले, तर त्यांचा जन्म महाराष्ट्रामधील कोणत्या जिल्ह्यात झाला? तर मित्रांनो अमरावती जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला, ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न मित्रांनो, विधेयक प्रलंबित ठेवण्यावरून टिंबटिंब या राज्यामध्ये राज्य आणि राज्यपाल हा वाद चालू होता, तर कोणत्या राज्यामध्ये? तर याचं योग्य उत्तर आहे पहा तमिळनाडू, ऑप्शन क्रमांक बी तमिळनाडू. कटरिया यांनी नुकतीच निवृत्ती जाहीर केली, तर त्या कोणत्या खेळाशी संबंधित होत्या? तर हॉकी या खेळाशी त्या संबंधित पहा. ऑस्कर पुरस्कार 2025 या संदर्भामध्ये आपल्याला चुकीची जोडी ओळखायची पहा. सर्वोत्कृष्ट चित्रपट अनुरा 2 एकदम बरोबर, सर्वोत्कृष्ट अभिनेता अँड्रियन ब्रॉन्डी एकदम बरोबर, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री मायकी मेडिसन हे सुद्धा बरोबर आहे, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन मित्रांनो हे चुकीचं आहे, ऑप्शन क्रमांक डी या ठिकाणी चुकीचं आहे, बाकी सगळे या ठिकाणी योग्य उत्तर आहेत. खालील विधाने आपल्याला लक्षात घ्यायची आहेत. पहिली ATM train Panchavati express, त्याच्यानंतर देशातील पहिले सहकारी विद्यापीठ गुजरात. तर आपल्याला वरीलपैकी योग्य विधाने ओळखायला लावलेली आहेत. तर या ठिकाणी वरीलपैकी जर पाहिलं तर दोन्ही पण विधान मित्रांनो या ठिकाणी योग्य आहेत, अ आणि ब. समजलं? कर्नाटकमधील बेंगलुरू सिटी युनिव्हर्सिटीला टिंबटिंब यांचं नाव देण्यात आलं आहे. तर मित्रांनो कोणाचं नाव देण्यात आलेलं आहे? तर डॉक्टर मनमोहन सिंग, ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर आहे पहा. नुकतेच नरेंद्र मोदी यांना मित्रभूषण पुरस्कार देण्यात आला, तर तो पुरस्कार कोणत्या देशाचा आहे? तर मित्रांनो तो पुरस्कार कोणत्या देशाचा आहे? तर ऑप्शन्स क्रमांक सी श्रीलंका. श्रीलंकाचा बघा मित्रभूषण पुरस्कार. ऑपरेशन ब्रह्मा कशा संदर्भामध्ये आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑपरेशन ब्रह्मा हे कशा संदर्भामध्ये आहे? तर म्यानमारमधील भूकंपग्रस्तांना मदतीसाठी.
पहिला संभाजी महाराज राज्य प्रेरणा गीत पुरस्कार 2025 अनादि मी अनंत अवध्य मी भला या गीतास मिळाला. तर हे गीत कोणी लिहिलं आहे? त्याचे योग्य उत्तर पहा ऑप्शन क्रमांक ए. पुढचा प्रश्न मित्रांनो, टिंबटिंब या राज्यामध्ये सर्वाधिक 11 वेळा राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आहे. तर कोणतं राज्य आहे? तर ऑप्शन क्रमांक सी मणिपूर. नेक्स्ट बघा पुढचा प्रश्न मित्रांनो, फोर्ट विल्यम किल्ला आता विजयदुर्ग या नावाने ओळखला जाणार आहे, तर तो कोणत्या राज्यामध्ये आहे? तर मित्रांनो कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन्स क्रमांक ए पश्चिम बंगालमध्ये आपल्याला तो पाहायला मिळतो. बेटी बचाओ बेटी पढाओ या कार्यक्रमाविषयी बघा आपल्याला या ठिकाणी दिलेली. तर बघा जानेवारी 2025मध्ये या योजनेला 10 वर्ष पूर्ण झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पानिपत येथून या कार्यक्रमाचा शुभारंभ केला होता. तर बरोबर विधान आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा अ आणि ब बघा या ठिकाणी पहा, अ आणि ब म्हणजे दोन्ही पण विधान या ठिकाणी बरोबर आहेत पहा. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे बघा. जानेवारी 2025मध्ये निधन पावलेले नरेंद्र चपळगावकर टिंबटिंब या ठिकाणी झालेल्या 96व्या मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो तुम्ही अजूनसुद्धा PDF घेतली नसेल, तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरला असेल तर 249 रुपयाची PDF लगेच घेऊन टाका, कारण की वेळ फार कमी आहे आणि कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी क्विक रिव्हिजन होण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी आपला अभ्यास खूप होणं गरजेचं आहे पहा. त्यासाठी बघा फक्त 249 रुपयाला आपण ही PDF launch केलेली पहा. या ठिकाणी तुम्ही कोणत्याही पदासाठी फॉर्म भरलेला असू द्या, DMER भरतीचा कोणताही पद असू द्या बघा, फार्मासिस्ट, समाजसेवा अधीक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ कोणताही असू द्या बघा, डायटिशियन असू द्या किंवा जे काही भौतिक उपचार तज्ज्ञ असू द्या, सगळ्या पदाच्या PDF मित्रांनो उपलब्ध आहे बघा. टेक्निकल प्रश्न तुम्हाला सगळे सिलेबसनुसार मिळणार आहेत पहा, जो काय अभ्यासक्रम आहे त्यानुसार मिळणार आहे. त्याचबरोबर झालेल्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. सगळं काही मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे पहा 249 रुपयामध्ये. जो काही नंबर आहे आपला 8275558283 या नंबरला तुम्हाला 249 रुपये पाठवायचे आहेत. लगेच फोनपेमध्ये जा, गेले वेळ पुन्हा येत नाही पहा, असला चान्स पुन्हा येत नाही. एकदा नोकरी लागली की बघा आपल्याला फिक्स इन्कम चालू होतो, आपले सगळे स्वप्न बघा त्यानुसार पूर्ण होतात. त्यामुळे लवकरात लवकर घेऊन टाका, एकदाच अभ्यास करायचा आणि लवकरात लवकर बघा शेवटच्या ओव्हरमध्ये सुद्धा मॅच जिंकता येते, कारण की बा आपली जिद्द तशी असते बघा. आणि शेवटच्या दिवसामध्ये मग आपला अभ्याससुद्धा चांगला होतो, आपल्या लक्षसुद्धा चांगलं राहतं पहा. त्यामुळे लवकरात लवकर घ्या, वेळ फार कमी पहा, कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी क्विक रिव्हिजनसाठी या नोट्स आपल्या उपलब्ध आहेत पहा.